या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
सेवा फाउंडेशन आयोजित सेवा करिअरचा महाकुंभ काल सोलापूरच्या नेहरूनगर येथे पार पडलाय. माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन मेळाव्यात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्यमंत्री विशेष वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजपा शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, डॉक्टर श्रीमंत राठोड प्राचार्य मुंबई यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना प्राचार्य डॉक्टर श्रीमंत राठोड यांनी केलं. भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी शिक्षणाचा कास धरून आदर्श विद्यार्थी व्हा असे मार्गदर्शन केलं. तर विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयत्नात सातत्य ठेवले तर यश हमखास मिळेल असे प्रतिपादन रामेश्वर नाईक यांनी केलं. विद्यार्थ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून यशाचे शिखर गाठले पाहिजे असे सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वतःचे अनुभव व्यक्त करत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आहे. त्याचबरोबर आयोजक प्रकाश राठोड यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आपण ठरविलेले ध्येय गाठू शकतो असे सांगून उत्तम भारतीय नागरिक होता येईल का याचा देखील विचार करायला हवा असे मत व्यक्त केलं. त्यानंतर 10वी, 12वी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी विविध अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी व त्यांचे संचालक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सुप्रसिद्ध गायक आकाश चव्हाण यांनी शैक्षणिक व भक्तिगीतातून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन सेवा फाउंडेशनचे प्रवक्ते मिथुन राठोड यांनी केलं आहे. यावेळी सचिन चव्हाण, शहर प्रमुख शिवसेना, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण, शैलजा राठोड, राजश्री चव्हाण, भाजपा सदस्य संपदा जोशी, ज्येष्ठ नेते रामभाऊ तडवळकर, ज्येष्ठ नेते अनिल चव्हाण, श्रीमंत चव्हाण, राष्ट्रीय बंजारा परिषद दादाराव गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर रोड यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक आणि परिसरातील नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.